नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यांचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, उन्हाळ्यावर पावसाची आघाडी. विदर्भातील बहुतेक जिल्ह्यात ढगांचे सावट सरीही बरसलेले आहेत. नागपूर सातत्याने येत असलेल्या अवकाळी ढगांची एप्रिल महिन्यात चटके आणि उष्णता रोखूनच धरलेली आहे. सोमवार सकाळपासून नागपूरसह विदर्भातील बहुतेक जिल्ह्यांसाठी पावसाळी ढगांचे वातावरण पसरले होते. थांबून थांबून सरीही बरसल्या, त्यामुळे दिवसाचा पारा अक्षरशः सात ते तेरा अंशापर्यंत खाली कोसळला व गारवा पसरला. हवामान विभागाने विदर्भासह महाराष्ट्रातील बहुतेक भागात एकोणीस ते चोवीस एप्रिलपर्यंत ढगाळ वातावरण व अवकाळी पावसाचा इशारा वर्तवण्यात आलेला आहे. पहिला दिवस वगळता इतर दिवशी रात्रीच्या सुमारास किरकोळ पावसाने हजेरी लावली. सोमवारी चौथ्या दिवशीही ढग अधिक सक्रिय झाले. नागपुरात तीन मिमी तर गोंदियात दहा मिमी पाऊस नोंदवला गेला आहे. इतर जिल्ह्यातही ढगाळ वातावरण होते. पारा कुठे आणि किती अंशावर? ढगांच्या आच्छादनामुळे सूर्याची किरणे रोखून धरली आणि त्यामुळे तापमानही घसरले. गोंदियात पारा तेरा अंशावर घसरून आठ सव्वीस पॉईंट आठ अंशावर पोहोचला. नागपुरातही कमाल तापमानात सात पॉईंट सहा अंशाने घसरत तेहतीस अंशावर आले. वर्धा सहा पॉईंट पाच, अमरावती आठ पॉईंट चार अंश, अकोला पाच पॉईंट तीन अंशाने खाली घसरत अनुक्रमे पस्तीस पॉईंट पाच, तेहतीस व छत्तीस पॉईंट नऊ अंशावर आले. इतर ठिकाणी एक ते चार अंशाची घट झालेली आहे. तापमान घसरल्याने चटके व उष्णता गायब होत वातावरण पूर्णपणे थंड झालेले आहे. तर पंचवीस पासून जोर ओसरणार आहे. अवकाळी पावसामुळे ही सक्रियता चोवीस एप्रिलपर्यंत राहणार असल्याचं हवामान विभागाने सांगितलेले आहे. पुढील दोन दिवस विजा व ढगांच्या मेघगर्जनेसह पाऊस राहण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पंचवीस एप्रिलपासून पावसाचा जोर ओसरेल, पण पुढच्या अठ्ठावीस एप्रिलपर्यंत ढगाळ वातावरण कायम राहणार असल्याचा वेधशाळेचा अंदाज आहे. त्यामुळे एप्रिलच्या उन्हाळ्यापासून पूर्ण सुटका मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. साताऱ्यात जोरदार बरसला पाऊस. सातारा जिल्ह्यात सोमवारी दुपारनंतर वाई आणि जावळी तालुक्यातील काही ठिकाणी जोरदार पाऊस झाला. यामुळे सर्वत्र पाणीच पाणी झाले. तर या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाला. उकाड्यापासून काही प्रमाणात नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. चार दिवसांपासून जिल्ह्यात अवकाळी पाऊस होत होता. तर मित्रांनो, माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.